वैयक्तिक टीकेनंतरही शांत असलेले जयंत पाटील हे पुन्हा एकदा राजकारणामध्ये फोकसमध्ये आले आहेत. जयंत पाटील यांनी त्यांच्यावरती केलेल्या टीकेला तितक्याच जोरदार पद्धतीने उत्तर देत म्हटलं आहे,
नाव ऐकलं नाही असं याक बी गाव नाही आणि सगळ्यांना हाणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही.
हे वाक्य आता राज्यभर गाजतंय. त्यांनी एका सांस्कृतिक कार्यक्रमामधून आपल्या कार्यकर्त्यांना एकत्र केलं आणि पुन्हा एकदा जनतेसमोर आपली ताकद दाखवून दिली. जयंत पाटलांच्या या जोरदार पुनरागमनासाठी कारणीभूत असणारे नेते म्हणजे अर्थातच गोपीचंद पडळकर. राजकारण कधी कोणाला वरती नेईल आणि कधी कोणाला खाली आणेल हे सांगता येत नाही. आत्ता सध्याच्या परिस्थितीत तेच घडतंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर जयंत पाटील हे शरद पवार गटात राहिले. त्यांचं अध्यक्षपद आत्ताच काही दिवसात गेल्यानंतर ते जणू काही अज्ञातवासात होते. मीडिया फोकसपासून दूर, पक्षात नवा उत्साह दिसत नव्हता आणि राज्यभर जयंत पाटील यांच्या सक्रियतेवरतीही अनेक प्रश्न उपस्थित झाले. त्यावेळी असंही बोललं गेलं की जयंत पाटील आता भाजपामध्ये जाणार आहे आणि आता अचानक जयंत पाटील यांचं नाव पुन्हा गाजायला लागलंय. पण कारण काहीतरी वेगळंच आहे. याचं कारण आहे भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांचं वक्तव्य. गोपीचंद पडळकर हे नाव आज महाराष्ट्रात परिचित आहे. ते स्वतःला प्रस्थापितांविरुद्ध लढणारा कार्यकर्ता म्हणून सादर करत आले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेसची सत्ता असताना त्यांनी मोठ्या प्रमाणावर आंदोलने केली. ओबीसी समाजाच्या हक्कासाठी लढा दिला आणि या लढ्यातूनच ते राज्यभर ओळखले जाऊ लागले. पण काळाच्या ओघात परिस्थिती बदलली. आता पडळकर स्वतः दोन वेळा आमदार झाले आहेत. पहिली वेळ विधान परिषदेतून आणि आता विधानसभेतून. म्हणजे गोपीचंद पडळकर आता एक प्रस्थापित नेता बनले आहेत आणि अशा वेळी त्यांनी सत्तेपासून दूर राहिलेले, अध्यक्षपद गेल्यानंतर शांततेत असलेले जयंत पाटील यांच्यावर सडकून टीका केली आहे. गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांवर वैयक्तिक टीका केली. ही टीका त्यांच्या चाहत्यांना कदाचित आवडली असेल, पण त्याचे राजकीय परिणाम मात्र उलटे झालेले दिसतात आपल्याला. जयंत पाटील यांच्या राजीनाम्यानंतर त्यांच्याविषयी चर्चा कमी होत चालल्या होत्या, पण पडळकरांच्या टीकेमुळे जयंत पाटील पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात फोकसमध्ये आले. जयंत पाटील यांनी या टीकेला आधी शांतपणे आणि आता तितक्याच जोरदार पद्धतीने उत्तर दिलं आहे आणि ते म्हणतायत, सगळ्यांना हाणलं नाही तर माझं नाव जयंत पाटील नाही. आता हे वाक्य राज्यभर मोठ्या प्रमाणावर गाजत आहे. पडळकरांच्या टीकेचा झालेला हा उलटा परिणाम आता कुठपर्यंत जयंत पाटलांना फायदा देऊन जातो हे पाहण्यासारखं आहे. गोपीचंद पडळकर हे सध्या भाजपमध्ये आहेत. पक्षाने त्यांना चांगली ओळख दिली आहे, पण त्यांना जिल्हास्तरावरील नेत्यांवरच टीका करत राहून जिल्हास्तरावरतीच ठेवण्याचा प्रयत्न तर भाजप करत नाही ना, असा प्रश्न उपस्थित होतो.
गोपीचंद पडळकर तसं पाहिलं तर राज्यभर नेतृत्व करण्याची क्षमता असणारे नेते आहेत. भाजपामध्ये सध्या अनेक ओबीसी नेते आहेत. चंद्रशेखर बावनकुळे आहेत, पंकजा मुंडे आहेत आणि अशा वेळी गोपीचंद पडळकर यांसारखा फायरब्रँड नेता जर मोठ्या प्रमाणात राज्याच्या राजकारणात आला नाही आणि स्वतःच्या जिल्ह्यात किंवा तालुका स्तरावरच अडकून राहिला तर भाजप पक्षासाठी ती एक चांगली गोष्ट आहे. त्यांच्या वरिष्ठ नेत्यांना तोड देणारा किंवा खालच्या स्टेजवरून किंवा जनमानसातून वरती येणारा असा नेता त्यांच्या वरिष्ठ नेतृत्वाला, ओबीसी नेतृत्वाला विशेषतः चॅलेंज द्यायला पक्षांतर्गत नसणार आहे. आता गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांवरती टीका करून स्वतःच्या राज्यव्यापी नेतृत्वाच्या संधीवर पाणी सोडलं आहे का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? कमेंट करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आता दुसरीकडे आपण जर हे पाहिलं, जयंत पाटील यांचा कमबॅक सुरू झाल्यासारखं वाटतंय. पवार गटात सध्या रोहित पवारांसारखे तरुण नेते पुढे येत आहेत, पण तरीही अनुभवी आणि संघटनात्मक ताकद असलेले जयंत पाटील यांचा स्वतःचा वरचष्मा पुन्हा एकदा दिसायला लागला आहे. त्यांच्यावर झालेल्या टीकेमुळे त्यांचे समर्थक तर एकवटलेच आहेत, पण त्याचबरोबर त्यांच्याबद्दलची महाराष्ट्रभर चर्चा सुरू झाली आहे. त्यांच्या भाजपमध्ये जाण्याच्या चर्चाही होत्या, पण आता काहीसा त्याला पूर्णविराम मिळाला आहे असं वाटतं. ज्यावेळी भाजपचं सरकार आहे आणि मोठ्या प्रमाणावरती लोकांवरती ईडी सीबीआयच्या कारवाई होत आहेत, अशा परिस्थितीत जर जयंत पाटील खंबीरपणे उभे राहिले आणि त्यांच्या पक्षाबरोबर एकनिष्ठ राहिले किंवा त्यांच्या पक्षाच्या नेतृत्वाबरोबर एकनिष्ठ राहिले तर आगामी काळात ज्यावेळी सत्तांतर होईल, जयंत पाटलांना मोठ्या प्रमाणावर याचा फायदा होणार आहे. भाजपमधील मोठ्या ओबीसी नेत्यांमध्ये गोपीचंद पडळकर स्वतःला स्थिर करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण वारंवार वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळे त्यांच्या वरच्या पातळीवरील प्रगतीवर परिणाम होऊ शकतो. त्याचप्रमाणे त्यांच्या मतदारसंघात जयंत पाटील यांचा प्रभावही मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्यामुळेच पडळकर आणि पाटील यांचं हे स्थानिक ते राज्यस्तरीय संघर्षाचं समीकरण तयार होताना आपल्याला दिसतंय. पडळकरांचा हेतू कदाचित आपल्या जिल्ह्यातील सत्ता संतुलन साधण्याचा असेल, पण त्यांनी अवधानाने जयंत पाटील यांना राज्यस्तरावर उभं केलं आहे. आता आगामी काळात याचा परिणाम काय होऊ शकतो? जर जयंत पाटील भाजपमध्ये गेले नाहीत तर ते शरद पवार गटाचे सर्वात अनुभवी नेते म्हणून पुन्हा प्रभावी ठरतील आणि जर त्यांनी पुढे जाऊन विरोधकांची भूमिका आक्रमक घेतली तर त्यांचं राजकीय पुनरागमन जोरदार आणि पुनर्जन्मासारखं ठरेल. दुसरीकडे गोपीचंद पडळकर यांनी आपली ऊर्जा केवळ स्थानिक पातळीवर केंद्रित ठेवली तर त्यांची राज्यभर लोकप्रियता मर्यादित होईल. राजकारणात कधी कोण कोणाचं पाऊल कुठे पडतं हे सांगता येत नाही. कधी टीकेचा बाण दुसऱ्याला नव्हे तर स्वतःलाच लागतो आणि सध्या गोपीचंद पडळकर यांच्याबाबतही तेच झालेलं दिसून येत आहे. जयंत पाटील यांच्या पुन्हा मैदानात उतरण्याचं कारण गोपीचंद पडळकर ठरलेत हे आता सिद्ध झालं आहे. राजकारण हे बुद्धिबळासारखं असतं. एक चाल दुसऱ्याला उठवते आणि एक चुकीची चाल स्वतःची बाजी हरवते. गोपीचंद पडळकर यांची चाल जयंत पाटलांना पुन्हा रंगमंचावर आणणारी ठरली आहे. आता पुढचा डाव जयंत पाटील शह देतात की मात देतात हे पाहणं खूप रोचक ठरेल. तुमच्या मते कोणाचा राजकीय डाव योग्य होता? गोपीचंद पडळकरांनी केलेली टीका बरोबर होती का चुकीची? आणि जयंत पाटील यांचं पुनरागमन किती प्रभावी ठरेल? तुमचं मत खाली कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.